नमस्कार मी राहुल कुलकर्णी मध्ये तुमचं स्वागत आहे पुन्हा तीच विनंती एकतर हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आमचं युट्यूब चॅनल सगळेच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हे सबस्क्राईब करा बेल आयकन दाबा आणि महाराष्ट्रातल्या घरा घराघरापर्यंत हे व्हिडिओ जाऊ दे काल मुख्यमंत्र्यांनी निवेदन केल्यानंतर काही गोष्टी स्पष्ट झाल्यात आणि खरं म्हणजे माध्यमांनी त्याला एवढं बारकाईने पाहिलं नाही कदाचित मुंबईत ज्या घडामोडी घडतात त्यापेक्षा वेगळ्या घडामोडी बीडमध्ये असतात किंवा नागपूरमध्ये जे निवेदन दिलं जातं त्याचे संदर्भ बीडमध्ये फार वेगळे आहेत जसं मुख्यमंत्र्याचं निवेदन आलं त्यानंतर एका कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले धनंजय मुंडे हे माध्यमांना बोलते झाले आणि ते बोलत असताना त्यांनी काही प्रतिप्रश्न त्यांच्या निवेदनातनं उपस्थित केले असं दिसतंय था। एक तर त्यांचं असं म्हणणं आहे की सरपंचाची हत्या ही आर्थिक व्यवहारातनं झाली आणि त्याच्यामागे फार काही वेगळा भाव होता असं दिसत नाही पण आमच्याकडे आलेली माहिती थोडीशी वेगळी आहे आणि माहिती असं सांगते आहे की हे खंडणीचं प्रकरण आज जे दिसतं आहे ते खरं तर खूप आधीपासून सुरू होतं कोण म्हणतं आठ कोटीची खंडणी ठरली होती खरी तर दहा कोटीची ठरली होती आधी आठ कोटी दिले आणि मग दोन कोटी रुपये दिले नाहीत म्हणून तो सगळा प्रकार घडला आणि त्याच्याशी संतोष देशमुख यांचा काडीचाही संबंध नाही त्या मध्यप्रदेशमधल्या कंपनीच्या मॅनेजरला कुणीतरी दोन दिवस डांबून ठेवलं आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगावांगी जरी असल्या तरी आता त्याच्यामध्ये तथ्य नाही असं कोणी म्हणणार नाही बीडमध्ये ही चर्चा आहे की दहा कोटी रुपयाची एकूण खंडणी मागितली होती त्यातले आठ कोटी रुपये दिले पण पण कधी दिले जेव्हा मध्यप्रदेशच्या त्या मॅनेजरला दोन दिवस ह्या मंडळींनी अन्नपाणी न देता उपाशी ठेवलं आणि मग त्या घाबरलेल्या मंडळींनी हे आठ कोटी रुपये दिले नंतरच्या दोन कोटी रुपयांसाठी तो सगळा प्रकार महाराष्ट्राने बघितला त्यामुळे धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांच्या निवेदनानंतर जे स्वतःचं स्टेटमेंट दिलं आहे त्याच्यातनं काही नवे प्रश्न निर्माण होतात की हे आर्थिक व्यवहार हे आधीपासून होते तर मग त्याला पाठबळ कोणाचं होतं दुसरा मुद्दा त्यांनी उपस्थित केला की मुख्यमंत्र्यांनी मकोका लावण्यासंदर्भामध्ये भूमिका घोषित केली आणि मग धनंजय मुंडे यांचं असं आहे की मकोका लावायचा असेल तो ह्या प्रकरणात लावायचा की आधीच्या प्रकरणामध्ये लावायचा बहुधा त्यांचा रोख हा सुरेश धस यांच्याकडे दिसतो आहे कारण सुरेश धस यांच्या संदर्भात काही प्रकरणं विशेषतः मंदिरांच्या जमिनी वगैरे त्या चर्चेत होत्या म्हणजे कुठेतरी मुद्दा डायवर्ट करण्याचा हा प्रयत्न पण या बाजूने होतोय पण बीड जिल्ह्यात आता असं दिसतं आहे की बीडचे जे आमदार आहेत म्हणजे संदीप क्षीरसागर असेल नमिता मुंद्रा असतील किंवा सुरेश धस असतील हे त्यातल्या त्यात सुरेश धस खूपच व्होकल आहेत हे धनंजय मुंडे आणि एकूणच मुंडेंच्या विरोधामध्ये आहेत आणि म्हणूनच मी मुद्दा हा अटॅक केला आहे की जी परिस्थिती आज बीडमध्ये निर्माण झालेली आहे आणि ज्याचं रिफ्लेक्शन पूर्ण राज्यभर आहे ते पाहता मुंडेंना एकट्या धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडेंना नव्हे तर दोघांना सुद्धा कमी महत्वाचं खातं मिळेल का खा। आणि बीडचं पद सुद्धा दोघांना मिळण्याची शक्यता यामुळे कमी झालेली आहे का आणि मला दिसते आहे शक्यता लीस्ट बीडच्या पालकमंत्रीपदाबद्दल किंवा महत्वाच्या खात्याबद्दल तर धनंजय मुंडे यांच्या संदर्भात काही प्रश्न निश्चितच निर्माण झालेले आहेत कारण धनंजय मुंडे हे त्यांच्या पक्षामध्ये किती मातब्बर आहेत ते ओबीसीचे मोठे नेते आहेत अजित पवारांचे खूप जवळचे आहेत अनेक वेळेला अजित पवारांनी त्यांची पाठराखण केलेली आहे हे जरी गृहित धरलं तरी आता बीडच्या प्रकरणाला एक जातीय कोण आहे आणि तो विसरून चालणार नाही तो जातीय कोण कोणाची इच्छा असो किंवा नसो पण तो सरळ सरळ मराठा विरुद्ध वंजारी अशा वादाचाही त्याच्यात भाग आहे आणि हे दुर्दैव आहे आपलं पण ही वस्तुस्थिती आहे या कॉन्टेक्टमध्ये जर तुम्ही धनंजय मुंडे यांच्याकडं महत्वाचं खातं दिलं बायदावे धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये घेत असताना सुद्धा बऱ्याच घडामोडी घडल्यात असं दिसते कारण अगदी शेवटच्या क्षणाला त्यांची वर्णी लागली म्हणजे छगन भुजबळ आज मंत्रिमंडळात नाही दिलीप वळसे पाटील आज मंत्रिमंडळात नाहीत कदाचित धनंजय मुंडे सुद्धा त्या रांगेमध्ये होती की काय अशी परिस्थिती होती परंतु शेवटी त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला आणि आता हे प्रकरण बाहेर आलं हे प्रकरण बाहेर आल्यानंतर आका मास्टर माइंड वगैरे हे शब्द जे वापरले गेले ते जसे वाल्मिक कराड यांच्याशी आहे तसेच मुख्यमंत्र्यांनी काल सांगितल्याप्रमाणे ह्या मंडळींना ज्यांनी पाठबळ दिलं त्यांच्याशी सुद्धा ते संबंधित आहेत आणि तिथे कुठेतरी परोक्ष परोक्षापरोक्ष धनंजय मुंडे यांचं नाव येतं आणि म्हणून एक शक्यता वाढीस लागलेली आहे की धनंजय मुंडे की ज्यांनी आधी समाज कल्याण सामाजिक न्याय वगैरे आणि नंतर कृषी असं महत्वाचं खातं सांभाळलं त्यांच्याकडे आता या खात्याची अशा कुठल्या तरी मोठ्या महत्वाच्या खात्याची जबाबदारी येईल का आणि समजा जर पक्षश्रेष्ठी म्हणून श्री अजित पवार यांचे काही धनंजय मुंडे यांच्याबद्दलचे रिझर्वेशन्स असतील तर ते या निमित्ताने ते या घडलेल्या घटनेचा सुद्धा वापर करू शकतात आता पंकजा मुंडे यांच्याबद्दल असं आहे की त्यांनी खरोच उत्तम पद्धतीनं आधीच्या काही खात्यांचा कारभार सा सांभाळला होता परंतु आता ह्या बीडच्या प्रकरणानंतर मुंडेंच्याच बद्दलची एकूण जी नकारात्मक भावना तयार झालेली आहे ती पाहता आणि भाजप पा अंतर्गत असलेलं राजकारण पाहता त्यांच्याकडे काय खात्याची जबाबदारी दिली जाते आणि जर दोन बहीण भावामध्ये राजकीय स्पर्धा असेल तर इथे थोडीशी संधी मला बीडच्या पालकमंत्री पदाबद्दल हा पंकजा मुंडे यांच्या अगदीच मुंडेंनाच जर पालकमंत्रीपद द्यायचं ठरलंच तर ते पंकजा मुंडे यांच्याकडे जाईल अशी आता शक्यता वाढीला लागलेली आहे कारण धनंजय मुंडे यांच्याकडे जर पालकमंत्रीपद दिलं तर त्यांचं आणि वाल्मिकी कराड यांचं असलेलं नातं जे की लपून राहिलेलं नाहीये आणि ते त्यांनी स्वतःही सांगितलं त्याच्यानंतर पुन्हा पालकमंत्रीपद जर त्यांच्याकडे दिलं तर ज्याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला आता श्री अविनाश पाठक जे बीडचे जिल्हाधिकारी आहेत ते मूळचे तसे धाराशिव मधल्या तुळजापूरचे आहेत पण मी बघतो आहे की अनेक अधिकारी म्हणजे मधल्या काळामध्ये एका एसपीचा किस्सा फार बन्नाट होता ते एसपी हे धाराशिवमधून तिथेही गेले होते आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी जो काही उच्छाद मांडला तो इतका मोठा होता की ते या वाल्मिक कराड आणि ह्या मंडळींना विचारण्याशिवाय काहीच करत नव्हते असं म्हणतात म्हणजे ज्याचा उल्लेख काल मुख्यमंत्र्यांनी केला की पोलीस प्रशासनाची काय जबाबदारी होती की जेव्हा खोटे गुन्हे दाखल केले जात होते तेव्हा पोलीस प्रशासनानं स्वतःची इब्रतपूर्ती घालून घेतली माझ्या मते परळी पोलीस स्टेशन असेल किंवा बीडमधले अनेक पोलीस स्टेशन्स या पोलीस स्टेशन किंवा तिथल्या जिल्हा पोलीस अधीक्षकांचं ट्रॅक रेकॉर्ड काढलं तर राजकीय लागे बांधे असल्याशिवाय ही मंडळी बीडमध्ये आली नाहीत आणि एकदा का ती तिथे आली की मग सरकार कोणाचंही असो आणि पालकमंत्री कुणीही असो पण ते त्यांना हवं तसं वागत राहिले आणि म्हणून परिणामी ज्या आय एस ऑफिसर नेत्या ही प्रोमोटीस होते पण त्यांनी बीडचा बिहार झालेला आहे असं काही वर्षापूर्वी लिहून ठेवलं होतं त्या अधिकाऱ्यांच्या पुढे जाऊन आता बिहार आणि उत्तर प्रदेश म्हणतो आहे की आमचा बीड होणार आहे का अशी परिस्थिती असल्यामुळं त्यात जातीय अँगल असल्यामुळं आता पुन्हा एकदा पालकमंत्रीपद श्री धनंजय मुंडे यांच्याकडे जाण्याची शक्यता किमान मला तरी कमी वाटते आहे एक राजकीय घटणाऱ्या घटनांचा अभ्यासक म्हणून त्यांच्याकडे महत्वाचं खातं जाईल का याबद्दलही मला संशय आहे पंकजा मुंडे यांच्याकडे त्यांचं राजकीय पुनर्वसनच असल्यामुळं आणि आता ओबीसींचा टक्का एकूणच राज्य मंत्रिमंडळामध्ये राज्याच्या निवडून आलेले आमदार आणि भाजपला मिळालेल्या यशामध्ये अधिकचं असल्यामुळं कदाचित त्यांना खातं मिळेल पण त्यांना सुद्धा बीडचं पालकमंत्रीपद मिळेल का हा खरा प्रश्न आहे कारण पुन्हा मुंडे यांच्याकडेच पालकमंत्रीपद दिलं तर जैसे थे ते स्थिती राहील आता खरं म्हणजे बीडमधे जे काही इनपुट्स पत्रकार देत आहेत ते भीषण आहेत भीषण हा शब्दही जिथं आता गासून पुसून चकचकीत व्हावा असं पण ह्याला सगळे लोक जबाबदार आहेत म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी पण त्याला जबाबदार आहे भाजपा पूर्णपणे जबाबदार आहे कारण त्या त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी एकतर ते भाजपकडे पालकमंत्रीपद पद राहिले नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहिले त्यांनी जर प्रोमोटिव्ह ऑफिसर्स आणूनच बीडचा कारभार पाहिला असेल तर ही आजची जी अधोगती आहे ती अधोगती काही आज आणि एका दिवसात घडली आहे आणि वाल्मिकराड यांनी त्यांच्या काय जे सहकारी या मंडळींना आपण इतकं निर्दयीपणे एखाद्याला मारून वाटला तो भाव येण्यासाठी बराच काळ जावा लागला असेल ना म्हणजे असे अनेक कृत्य घडलेली असतील की जी घडली दडवली गेली काहीही झालं नाही पुढं आणि मग त्याच्यातनं तर मग आता मकोकाची जेव्हा घोषणा केली जाते आहे ती मकोकाची घोषणा ही त्या कॉन्टेक्टमध्ये बघायला पाहिजे की जर सगळीच जुनी प्रकरणं काढली तर अनेक जर जेलमध्ये जातात खरं म्हणजे महाराष्ट्र सरकारसमोर श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर हे चांगलं उदाहरण सेट करण्याची संधी आहे जर तुम्ही खरोखरच हा भाव ठेवला असेल की महाराष्ट्र मला आठवतं की दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सनी काही वर्षापूर्वी महाराष्ट्रातल्या आर्थिक गुंतवणुकीच्या अनुषंगाने काही विश्लेषण केलं होतं आणि महाराष्ट्रासह देशभरातल्या राज्यांचं विश्लेषण करताना महाराष्ट्र सतराव्या क्रमांकावरती होता मी ही गोष्ट पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असल्यापासूनची करतोय मध्येच आम्ही चाकन एमाडीशींचे सुद्धा उद्योग व्यवसाय त्यांच्याशी पण बोलत आणि एकूणच सगळी गुंडगिरी ही जी ह्या औद्योगिक पट्ट्यामध्ये सुरू आहे ह्या औद्योगिक पट्ट्याबरोबरच छोट्या छोट्या गावामध्ये पसरलेली आहे त्याच्यामुळे तेव्हा महाराष्ट्र जो सतराव्या क्रमांकावरती होता आता जर शोधलं तर एकूणच सोशल पॅरामीटर्स उद्योजकांच्या मनात असलेली भीती महाराष्ट्रामध्ये जसं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आपल्याला टेंडर मिळालं पाहिजे टेंडर मिळत नसेल तर खंडणी द्या हे जे काही सुरू आहे ते खरंच क्लीन अप करायचं असेल तर ही श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी उत्तम संधी आहे ती संधी त्यांनी साधावी क्रमांक एक जिल्हाधिकाऱ्यांना हटवावं थे तिथं थेट आयएस ऑफिसर्स आणावेत ज्या पोलीस अधीक्षकांची त्यांनी बदली केलेली आहे त्या ठिकाणी थेट आयएस आयपीएस ऑफिसर आणावा जिगरबाज आयपीएस ऑफिसर असावा काही वर्ष आपण बघतो हो की मध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे ते होत नाहीये तिथेही प्रचंड लॉबिंग आहे एकमेकांचे पत्ते कापाकापीचे कार्यक्रम आय एस आणि मध्ये खूप मोठ्या प्रमाणात सुरू असतात दुर्दैव आहे हेही तर तिथे अशा पद्धतीचे डीवाय एस पी एसपी आणि जिल्हा पोलीस जिल्हा अधिकारी आणून जर खरोखरच त्यांनी क्लीन अप मिशन हातात घेतली तरच या कालच्या त्यांच्या निवेदनाला काहीतरी अर्थ आहे परंतु त्या निवेदनानंतर सुद्धा एक जे सगळं मुद्दा येतो आहे तो हाच आहे की इतकं स्ट्राँग निवेदन दिल्यानंतर जर पुन्हा मुंडेंना महत्वाचं खातं आणि बीडचं पालकमंत्रीपद मिळालं तर त्याचे परिणाम हे त्यांच्या भविष्यातल्या स्वतःच मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेल्या क्लीनअप अप मिशनवरती निश्चितपणे होते बघूया आपण इथे अजूनही खातेवाटप झालेलं नाही त्या खातेवाटपाकडे सगळ्यांचं लक्ष आहे आकडे आले म्हणून सगळं काही व्यवस्थित होईल असा काही भाग नव्हताच मी आधीही म्हटलं होतं की महाराष्ट्राचं राजकारण हे पूर्ण बदललेलं आहे त्या बदललेल्या कॉन्टॅक्टमध्ये ह्या सगळ्या घडामोडी बघितल्या तर छगन भुजबळ नाराज आहेत त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे इकडे खाते वाटप होत नाही खातेवाटप सुरू असतात बीडचं आणि परभणीचं प्रकरण घडलं आपलं पूर्ण लक्ष आहे बारकाईनं लक्ष आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला जे काही महत्वाचे मुद्दे वाटतात ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका आमचं युट्यूब चॅनल जे एनडीटीव्हीचं आहे ते सबस्क्राईब करा बेलायकन दावा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जा द्या पुन्हा विनंती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा